Sangli Vijaynagar ते मिरज या मार्गावरून चालत निघालेल्या महिलेच्या खांद्याला अडकवलेली सॅक दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्याने हिसडा मारून लंपास केल्याची घटना घडली आणि या पर्समधील रोख रकमेसह 4400 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेलाय. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी अश्विनी गजानन चव्हाण, वयवर्ष 39, राहणार आनंद कॉलनी, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अश्विनी चव्हाण या आपल्या कुटुंबियांसह 100 फुटी रोडवरील आनंद कॉलनीमध्ये राहतात. शुक्रवार दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास चव्हाण या कामानिमित्त विजयनगर येथे गेल्या होत्या. यावेळी मिरज रोडवरून त्या चालत निघाल्या होत्या. यावेळी पाठीमागून आलेल्या एका इलेक्ट्रिक दुचाकीवरून हेल्मेट घातलेल्या व्यक्तीने त्या चव्हाण यांच्या खांद्याला अडकवलेली सॅक हिसडा मारून घेत पलायन केलं. या सॅकमधील रोख रकमेसह 4100 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. सदर चोरीच्या घटनेनंतर अश्विनी चव्हाण यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान रहदारीच्या ठिकाणी बॅग स्नॅचिंगची घटना घडल्यानं खळबळ उडाली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.